नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे झणझणीत अशी kolhapuri misal, तेही अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. रेसिपी एकदम सोपी आहे, तर मग सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे चिरण्यासाठी घेतले आहेत. यातले फक्त 2 कांदे इथे मी उभे चिरून घेणार आहे आणि एक कांदा हा चौकोनी चिरून घेतला आहे. याचं कारण तुम्हाला समजेलच. त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते असे बारीक न चिरता रफली चॉप करून घेणार आहे. कांदा टोमॅटो चिरून झाला आहे, तर आता पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये तेलाच्याच पळीने 1 पळी तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता यामध्ये आपण जो एक कांदा चौकोनी आकारामध्ये चिरून घेतला होता तो घालूयात. कांदा हा थोडासा तांबूस रंगावर परतला की लगेच यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचे. तर इथे मला जेवढी मिसळ बनवायची आहे तेवढंच मीठ इथे मी घातलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. हळद मीठ घालून झालं की अर्धा मिनिट फक्त परतून घेतलं आहे. आता यामध्ये 1.5 कप भिजवून मोड आणलेली मटकी घालायची आहे. तर इथे मी 4 ते 5 व्यक्ती अगदी पोटभर मिसळ खातील एवढी मिसळ मी बनवणार आहे, त्यानुसार इथे मी मटकी घातली आहे. तर आता मिक्स करून 2 ते 3 कप इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की एकदा मिक्स करून घेतलं, त्यानंतर झाकण लावून मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढणार आहे. कुकरनुसार तुम्हाला कमी अधिक सुद्धा वेळ लागू शकतो. मटकी शिजवून होईपर्यंत आपण पटापट याचा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस, त्याचबरोबर काही खडे मसाले घातले आहेत. या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची नावं डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे सगळे मसाले मंद आचेवर 2 मिनिटं तरी चांगले परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ नाही भाजणार आहोत, फक्त याची बारीक पावडर होईल इतपत भाजून घ्यायचंय. तर साधारणतः 2 मिनिटं मसाले परतून झालेत तर एका प्लेटमध्ये काढून थंड करायचं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालून अर्धी वाटी ओलं खोबरं चिरून घातलं आहे. मिसळ बनवण्यासाठी बऱ्याचदा सुकं खोबरं वापरलं जातं, पण माझ्याकडे जास्तीचं ओलं खोबरं होतं त्यामुळे घातलं आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर तुम्ही घालू शकता. तर आता हे खोबरं चांगलं रंग बदलेपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला आहे. तर आता यामध्ये आपण जे 2 उभे कांदे चिरून घेतले होते ते घालायचे आहेत. तर आता खोबरं आणि कांदा हे दोन्ही सोबत तांबूस रंगावर चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर साधारणतः 2-3 मिनटं हाय फ्लेमवर याचा धूर निघेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे मग याचा सुगंध हा मिसळीला येतो आणि मिसळ एकदम चवदार बनते. तर बघू शकता कांदा आणि खोबऱ्याचा रंग बदलला आहे. तर आता यामध्ये रफली चॉप केलेले टोमॅटो आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घालायचं आहे. आलं लसूण टोमॅटो हे हाय फ्लेमवर फक्त 1 ते 2 मिनटं परतून घेतलं आहे. तर मिसळसाठी लागणारे सगळे जिन्नस हे भाजून झाले आहेत. तर आता काढून एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं आहे. फॅन खाली थंड करून घेतलं तर फक्त 2 मिनटं लागतात थंड होण्यासाठी. तर दुसरीकडे कुकरसुद्धा झालेला आहे. तर आता आपण जे कोरडे मसाले भाजून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यात घालून पावडर करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी फाईन पावडर करून घेतली आहे. आता यामध्येच भाजून घेतलेलं कांदा, खोबरं, टोमॅटो हे सगळे जिन्नस घालायचे. त्याचबरोबर गरजेपुरतं पाणी घालून एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालं की लगेच त्याच कढईमध्ये तेलाच्याच पळीने 2 पळ्या तेल घातलं आहे. तर kolhapuri misal बनवतोय त्यामुळे मिसळ ही तर्रीवालीच खायला एकदम मस्त लागते, त्यामुळे जास्तीचं तेल घातलं आहे. तर आता तेल तापलं की कढीपत्त्याची पानं आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातलं की हाय फ्लेमवर मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सगळे मसाले आपण अगोदरच भाजून घेतले होते, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत मसाला परतण्यासाठी. तर थोडंसं पाणी घातलं आहे मसाला व्यवस्थित परतला जावा यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता साईडनी मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेपला पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. मिसळ ही झणझणीत अशी बनवणार आहोत, त्यामुळे चमचे भरून तिखट घातलं आहे. तुम्ही कमी तिखट खात असाल तर कमी तिखटसुद्धा घालू शकता.
तर पुन्हा एकदा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर बघू शकता याला मस्त असं तेल सुटलं आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. तर आता या स्टेपला कुकरला शिजवून घेतलेली मटकी यामध्ये घातली आहे. तर याची कन्सिस्टन्सी आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. मिसळचा जो कट असतो तो थोडासा पातळसरच असतो, त्यामुळे एक्स्ट्रा यामध्ये गरम पाणी घालू शकता. मटकी घातली की एक उकळी आणून शेवटी मग बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद केला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता याचा रंग, याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. तर तयार मिसळ ही तुम्ही पावासोबत किंवा ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता. कोल्हापूरमध्ये मिसळ ही ब्रेडसोबत खायला दिली जाते, त्यामुळे मी ब्रेडसोबत सर्व केली आहे. तर याच्या रंगावरून लक्षात आलंच असेल की मिसळ एकदम झणझणीत अशी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.